नमस्कार, पूर्णाई किचन आणि व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण मस्तपैकी लुसलुशीत असा मुगाच्या डाळीचा शिरा बनवणार आहोत. तुम्हाला शिरा खायची इच्छा झाली असेल आणि तुम्ही जर का डाळ भिजवून आपण जो शिरा बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला करायचा नसेल, कारण ते भाजताना बऱ्याचदा ते कढईला खाली लागतं आणि त्याला सारखं हलवत राहावं लागतं, त्यामुळे तुमच्यासाठी एक छान अशी पद्धत मी घेऊन आलेली आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीचा शिरा बनवून बघा, खूप छान लागतो, नक्की सगळ्यांना आवडेल. तर बघा, चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग मस्तपैकी शिरा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक लहान वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर डाळीला मस्तपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि हे बघा, एकदा कढई तापल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला ही डाळ भाजायची आहे, नाहीतर आपली डाळ आहे तर ती जळू शकते. या पद्धतीने तुम्ही एकदा शिरा बनवून बघा, खूपच छान लागतो आणि इन्स्टंट असा तयार होतो. तर मुलांना देखील खूप आवडतो. तर बघा, ही डाळ आता मस्तपैकी साधारण 4 ते 5 मिनिटात ही डाळ भाजून होते. तर ती मी आता इथे भाजून घेणार आहे. खूप पटकन होतो हा शिरा, दोन्ही पद्धतीने बनवला तरी छान होतो. आणि बघा, तुपाचं मेजरमेंट म्हणाल तर तुम्ही ज्या वाटीने डाळ मोजाल त्याच वाटीने किंवा त्याच भांड्याने तुम्ही तेवढं तूप घ्यायचं आहे. ह्या शिऱ्यामध्ये तूप तुम्ही जेवढं जास्त टाकाल तेवढा छान लागतो. तर इथे बघा, आपली डाळ ही भाजून झालेली आहे. तुम्हाला डाळीचा कलर चेंज झालेला दिसत असेल. आता ही डाळ काढून घ्यायची आहे एका डिशमध्ये आणि थंड झाल्यावर मस्तपैकी मिक्सरमधून अगदीच बारीक पण नाही आणि अगदीच जाड पण नाही असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी कशी याची म्हणजे हे ठेवलेली आहे, जाड बारीक कसं ठेवलं आहे. तर आता बघा, ज्या वाटीने मी इथे मुगाची डाळ घेतलेली होती त्याच वाटीने मी तेवढं तूप घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं जे आपलं हे मिश्रण आहे तर ते या तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट म्हणजे साधारण 4 मिनिटपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही. आता ज्या वाटीने मी डाळ घेतली आहे त्याच वाटीने मी 2 ते 2.5 वाट्या दूध घेऊन त्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता इकडे बघा, आपलं हे मिश्रण मस्तपैकी भाजून झालं आहे 4 मिनिटात. त्यानंतर हे साखर मिश्रण केलेलं जे दूध आहे तर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हळूवार तुम्ही ते टाकायचं आहे, अंगावर शिंतोडे उडू शकतात. त्यानंतर बघा, एकच मिनिटामध्ये बघा तुम्ही सर्व दूध हे आटून जातं आणि त्यानंतर 2 मिनिटात तुम्ही बघू शकतात कडेने तूप देखील सुटायला लागलेलं आहे. आता वरून मस्तपैकी ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही वेलची पूड घालू शकतात. मी ती टाकली नाही, मुलांना आवडत नाही म्हणून.
तुम्ही देखील अशाच पद्धतीने शिरा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.